नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना पालकाची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पालक आहे ना स्वच्छ धुतला आहे तो आणि मग चिरलाय. त्याच्यासाठी इथे मी ना एक वाटी तुरीची डाळ घेतली, म्हणजे मिक्स डाळ आहे, तूर, मूग आणि मसूरची. एक 15 मिनटं झाले भिजत घातलेली मी. आणि इथे ना चणे घेतलेले आहेत. हे चणे ना बॉईल केलेले आहेत, उकडलेले आहेत, बघू शकता हे बघा, आधीच उकडलेले आहेत मी. आता आपण हे ना कुकरला लावूया आणि हे मसाल्याचं आहे, हे मी तुम्हाला नंतर दाखवते. ते आपण हे सगळं कुकरला लावूया. डाळे ही पण टाकून घेऊया. आणि इथे ना टोमॅटो आणि कांदा घेतलाय, हे पण टाकून घेऊया. आता ह्याच्यात आहे ना पाणी टाकायचं आहे आणि ना ह्याच्या एक 3 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. त्यात आहे ना पाणी टाकलेलं आहे आपण. ह्याच्या ना एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या. पर्यंत इथे ना मी तुम्हाला वाटणाचं दाखवते. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आलं घेतलंय, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार घेऊ शकता, आणखीन पण घेऊ शकता. आणि इथे ना थोडी कोथिंबीरीची देठं आहेत कवळी आणि कोथिंबीर घेतली. हे कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता. कोथिंबीर नाही घ्यायची, फक्त आपण ही देठं घेणार आहोत. ते ना 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करून घेऊया. फोडणीची तयारी करूया आपण. इथे मी ना एक पळी तेल टाकले. आता आपण हे हिरवी मिरची, आलं लसूण वाटून घेतलेलं आहे ना, हे आपण टाकूया. इथे थोडा राई आणि जिऱ्याची पण फोडणी देऊया. ना थोडं हिंग टाकते. हे चांगलं ना भाजायचं आहे. छान हे ना मिरची वगैरे लसूण वगैरे भाजलेल्याचा ना खमंग वास सुटतो मस्त. इथे फोडणी करपू नये म्हणून मी ना ह्याच्यातलंच पाणी टाकलेलं आहे. आता आपण आहे ना हे मसाले टाकून घेऊया. इथे मी ना धणा जिरा पावडर घेतलेली आहे, हळद घेतली आहे, काश्मीरी लाल घेतली आहे, कसुरी मेथी थोडी आणि हा गरम मसाला आहे. आपण हे मसाले सगळे टाकून घेऊया. कमी जास्त तुमच्या आवडीनुसार टाका. आपण हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. ते ना थोडी कोथिंबीर टाकूया आणि हे चणे आहेत ना हे पण टाकून घेऊया.
छान मिक्स करून घेतलं. आपण इथे ना हा पालक आहे ना थोडासा घोटून घेणार आहोत. पालक आहे ना आपण छान घोटले, आपण तो टाकून घेऊया. इथे ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि ही कोथिंबीर आहे ना ही पण टाकून घेते. ह्याच्यात जर तुम्हाला पाणी जर कमी वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी गरम करून टाकलं ना तरी चालेल, आपलं साधं पाणी. पण मी जे उकळून घेतलेलं आहे ना पालक ते तेवढंच पाणी भरपूर आहे, म्हणजे भरपूर पातळ झालं आहे ते. थोडी कोथिंबीर टाकूया वरून. वरून जर पाणी टाकलं ना तर ते गरमच टाका, गार टाकू नका. 2 मिनिटांना छान आपण उकळून घेणार आहोत. 3-4 मिनिटं झाले, छान मी ना तिला बॉईल करून उकळून घेतलेली आहे मस्तपैकी. आता आपण इथे ना गॅस बंद करून टाकूया. थंडीच्या दिवसात खूप छान लागते. तुम्ही असं नुसतं पिऊ पण शकता ती छान मस्त गरम गरम असताना. आणि भात, चपाती, भाकरी कशावरही खाऊ शकतो, खूप टेस्टी होते. आणि नक्की करून बघा रेसिपी, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.